आपला सर्वांगीण विकास साधताना महिला नव्या वाटा शोधतानाही दिसतात याचंच एक उदाहरण जालना शहरात पाहायला मिळतं जालना शहरातल्या उज्ज्वला भोरे छाया पवार साक्षी हराळ आणि सीमा काकडे या चौघीजणींनी एकत्र येऊन शहरात डिलाईट सुपर मार्केट मॉल सुरू केलं त्यांनी घरात लागणाऱ्या तसंच इतर गृहोपयोगी वस्तू एकाच छताखाली मिळाव्या या उद्देशानं हा मॉल उभा केला यासाठी या चौघींना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून पस्तीस लाख रुपयांचं कर्ज मिळालं हा व्यवसाय सुरू करतानाच या मॉलमध्ये महिलांनाच नोकरी देण्याचं या चौघीने ठरवल्यामुळे आता या मॉलमध्ये वीसहून जास्त महिलांना रोजगार देखील मिळाला आहे उत्कृष्ट व्यवस्थापन महिलांद्वारे दिली जाणारी तत्पर सेवा चांगल्या प्रतीच्या वस्तू विनम्र सेवा गुणवत्ता यामुळे अल्पावधीत हा मॉल परिसरात प्रसिद्ध झाला आहे जिद्द चिकाटी आत्मविश्वास आणि काहीतरी करून दाखवण्याच्या इच्छाशक्तीच्या जोरावर या चौघींनी स्वतःसह इतर महिलांचा प्रगतीचा मार्ग देखील वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि देवगिरी सहकारी नागरी बँकमध्ये गेलो आणि तिथे संपर्क साधला तर त्यांनी आम्हाला आम्हाला त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्यातून आम्हाला पस्तीस लाखाचं निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि पन्नास लाखापर्यंतचा जो व्याजदर आहे तर ते खेळतं भांडवल आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिलं तर मी महाराष्ट्र शासनाला पण आभार व्यक्त करते आणि अण्णा नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना पण मी आभार व्यक्त करते आम, आम आ, की त्यांनी आम्हाला त्यांच्या सहकार्यामुळेच आमचा हा व्यवसाय सुरू आहे ध्येय हाच होता की सर्वात पहिल्यांदा महिलांसाठी महिलांसाठी आम्हाला हे व्यवसाय सुरू करायचा होता आम्ही पण महिलाच आहोत आम्ही पार्टनर जे आहेत ते आणि महिलां मिळूनच आम्ही हे व्यवसाय सुरू केला जेणेकरून महिलांनाच आम्ही प्राधान्य देऊ या गोष्टीमध्ये महिलांनाच आम्ही पुढे घेऊन येऊ आणि त्यांची रोजीरोटी आणि त्यांनी स्वतःच्या घरामध्ये सहकार्य मिळावं त्यांचं आणि हेच आमचा मेन हेतू होता